सीमा ते आकाश आणि रुग्णालयापर्यंत. जेव्हा आपण शांत झोपतो, तेव्हा कुणीतरी सीमारेषेवर उभा असतो. थंडी, ऊन, पाऊस, पण देशासाठी उभा राहणं थांबत नाही. हा आहे Indian Army, देशाचं पहिलं संरक्षण. जेव्हा धोका जमिनीवरून दिसत नाही, तेव्हा नजर आकाशात जाते. वेग, अचूकता आणि धाडस. सेकंदात निर्णय, लाखो जीव सुरक्षित. ही आहे Indian Air Force, आकाशातला अभेद्य कवच. सीमा फक्त जमिनीवर नसते, ती समुद्राच्या लाटांमध्येही असते. वादळ, अंधार, अथांग सागर, पण देशाच्या सुरक्षेवर नजर कायम. ही आहे Indian Navy, समुद्रातलं अभेद्य कवच. आणि जेव्हा युद्ध संपतं, तेव्हा सुरू होते जीवनासाठीची लढाई. हातात शस्त्र नाही, पण जबाबदारी तितकीच मोठी. हा आहे डॉक्टर, जीवन वाचवणारा चौथा योद्धा. सीमेवर रक्षा, समुद्रात समीक्षा, आकाशात सुरक्षा आणि जीवनात आरोग्यकांक्षा. हीच खरी भारताची ताकद. सुरक्षित भारत, स्वस्थ भारत, वेदनामुक्त भारत. चला करूया सन्मान. सव्वीस जानेवारी, पारसनाथ स्पिरिच्युअल फाउंडेशन कडून जवानांना मानाचा मुजरा. पारसनाथ आता आपल्या शहरात उपलब्ध.